शायिस्ताखानाची फजिती. विजापूरच्या आदिलशहाने जंग जंग पछाडले, पण शिवरायांपुढे त्याचे काही चालले नाही. त्याच्या प्रत्येक सरदाराला शिवरायांनी चांगलाच हात दाखवला. शेवटी आदिलशहा नरम झाला. त्याने शिवरायांशी तह केला आणि त्यांचे स्वातंत्र्य राज्य मान्य केले. यामुळे काही काळ दक्षिणेची बाजू सुरक्षित झाली. यानंतर बादशहाने आपला मामा शाहिस्ते खान याला शिवरायांवर पाठवले. तो पुण्यावर चालून आला. 1660 मध्ये औरंगजेबाने शाहिस्तेखानाला दख्खनचा सुभेदार म्हणून नेमले. त्याचा मुख्य उद्देश शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करणे आणि मराठा साम्राज्याचा विस्तार थांबवणे हा होता. शाहिस्ता खानाने मोठे सैन्य घेऊन पुण्यावर स्वारी केली. 3 वर्षापर्यंत त्याने पुणे शहर आणि आसपासच्या भागावर नियंत्रण मिळवले. त्याने पुण्याच्या लाल महालात आपला तळ ठोकला. हा महाल शिवाजी महाराजांचा लहानपणीचा निवास होता. त्यामुळे या निवडीमागे एक राजकीय संदेश देण्याचा हेतू होता. 1663 मध्ये शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानावर हल्ला करण्याची योजना आखली. ही मोहीम खूप धोकादायक होती, कारण लाल महाल अत्यंत कडक बंदोबस्तात होता. शिवाजी महाराजांनी निवडक मावळ्यांसह रात्रीच्या वेळी लाल महालात प्रवेश केला. लग्न सोहळ्याच्या वरातीतून वेश बदलून ते महालाजवळ पोहोचले. महालाची भिंत तोडून ते आत शिरले आणि थेट शाहिस्तेखानाचे निवासस्थान गाठले. अचानक झालेल्या या हल्ल्याने मोघल सैनिक गोंधळून गेले. शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानावर तलवारीने हल्ला केला. घाबरलेल्या शाहिस्तेखानाने पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण त्यात त्याचे बोटे तुटली. या हल्ल्यात त्याचा मुलगा अबुल फतह खान मारला गेला. शाहिस्तेखानाची ही फजिती मोगल साम्राज्यासाठी एक मोठा अपमान होता. या घटनेमुळे शिवाजी महाराजांची कीर्ती आणि धाडस सर्वदूर पसरले. त्यामुळे मराठा साम्राज्याचा दरारा वाढला आणि औरंगजेबाला मोठा धक्का निर्माण बसला. या अपमानानंतर औरंगजेबाने शाहिस्तेखानाची बदली बंगालमध्ये केली.